रामटेक लोकसभेचा प्रचार जो आहे तो खूप रंगात आलेला आहे. आता प्रचाराच्या गाड्या वगैरे गेल्या बऱ्याच वेळापासून फिरतायत आणि खाली मी आता जिथं गांधी चौकात उभी आहे तिथून अगदी खाली मला वाटतं एक शंभर मीटरच्या अंतरावरती आता raju parve आहेत, जे महायुतीचे उमेदवार, त्यांच्यासाठी प्रचारसभा जी आहे ती सुरू आहे. माझ्या समोर जे आहे ते यांचं जनसंपर्क कार्यालय आहे rashmi barवेंचं. आणि आता आजूबाजूला आपण बघूयात की लोकांच्या मनात नक्की काय आहे. रामटेकचा या मेन जो चौक आहे तिथल्या लोकांचा कल नेमका कोणाकडे. आपण जरा इथं काही चार पाच लोक आहेत त्यांना विचारूयात. दादा, काय वाटतं रामटेकमध्ये आता लोकसभेला काय होणार?
आता तर वाटत आहे पारवेची होणार.
महायुतीचा उमेदवार
हो.
अ, raju parve यांनी आता पक्षांतर केलंय, काँग्रेसमधनं शिवसेनेत आलेत माहिती आहेत ना, मग त्यांच्याविषयी नाराजी असं वाटत नाही का पक्षांतर केल्यामुळं?
नाही, नाराजगी वगैरे काही नाही. त्यांना वाटतच होतं ते येणार, त्यांना पक्ष सोडायचंच होतं.
आणि मग आता जे आता खालच्या सभेमध्ये पण सांगतायत की मोदींना मतदान दिलं पाहिजे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
मोदींना चेहरा बनवत आहे ते, त्यांना समोर त्यांनी काम केलेलं आहे, तर तो त्यांना बेनिफिट राहील पारवेंना, जसं की इलेक्शन जिंकण्यासाठी.
अ, अजून काही इकडे आहेत लोक, आपण त्यांना विचारूया. काय वाटतं लोकसभेमध्ये आता रामटेकमध्ये काय होईल?
हा, नक्की अ, raju parveच निवडून येईल.
वन हँडेड निवडून येणार का?
येईल, नक्कीच येईल.
पण आता या लोकसभेची महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चा झाली ती म्हणजे rashmi barवेंचं जात प्रमाणपत्र रद्द झालं, तर तो मुद्दा मग इथं महायुतीला डॅमेज करणार नाही का?
अ, नाही, त्याबद्दल तर या इथे चर्चा काही अशी आली नाही आढळून. हां, आणि इथे मोठ्या प्रमाणात त्या दिवशी हे, अ, येऊन गेले ते आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा बहुमत मिळेल त्यांना भरपूर.
raju parve येऊन गेले
हां, त्यांना साथ भरपूर त्या साथ मिळाला, मोठी रॅली झाली त्यांची, भरपूर त्यांना साथ मिळेल नक्की येईल.
आणि मग मग ते त्यांचं म्हणजे स्वतःचं काम आहे की मोदींच्या नावावरती निवडणूक लढवली जाते त्याचा फायदा होईल?
अ, नाही, फक्त मोदींच्या नावावर नाही, त्यांनी तिथे ज्या एरियात असतात त्यांना भरपूर कामं केले आहे, मी ऐकले आहे, आणि ते कामा निमि निमित्ताने येऊन येईल ते.
तर माझ्यासोबत हे दोन तरुण मित्र होते, त्यांनी जे ते raju parveंना इथं खरं तर सांगितलेलं बघायला मिळतं. इथं काकू पण आहेत, तुम्ही बोलणार का? लोकसभेला काय वाटतं आता काय होईल? आता निवडणूक आहे दोन तीन दिवसांनी,
काही पण होऊ शकते. लोकांच्या मनातलं कोणी ओळखलेलं.
तरी पण आता म्हणजे तुम्हाला एकंदर लोक बोलतात किंवा तुम्ही बघत असाल, चर्चा होतात, काय वाटतं काँग्रेस का भाजप?
असं उघडपणे बोलू तर नाही, पण मी जरा बोलकारच आहे.
हां,
मला तरी वाटते bjpच येणार.
अच्छा. आणि इथं जे महायुतीचे उमेदवार आहेत raju parve, त्यांच्याबद्दल त्यांची काही कामं आहे तुम्हाला माहिती आहे?
I don't know त्यांची हिस्ट्री काय आहे ते. फक्त लोकांच्या मनातलं जेवढं ओळखू शकते त्यांनी सांगते की bjp येणार,
म्हणजे देशभरात भाजप येणार असं तुम्हाला वाटतं?
असं मला वाटतं.
ओके, अजून बघूया या साईडला काही लोक आपल्याला भेटतात का. इकडच्या इकडच्या साईडला बघूयात.
दादा, काय वाटतं रामटेकच्या लोकसभेमध्ये काय होणार?
काही अंदाज नाही.
नाही, पण आता एकंदर सभा चालू आहे, दोन दिवसांवर निवडणूक आली आहे, चर्चा होतात ना, कट्ट्या कट्ट्यांवर चर्चा होतात.
सध्याकडे कोणी जात नाही आहे, म्हणजे आम्ही तर बसलो आहे.
हां, सगळं खाली चालू. का का जात नाही? तुम्हाला नाही आवडलाय का उमेदवार?
काही नाही, उमेदवारी नाही, त्याचं पहिलेचंही नाही आणि आताचं नाही, कारण की दोघांनाही ओळखत नाही आम्ही तर.
अच्छा, मग rashmi barve आणि त्यांच्या पतींना ओळखता का?
त्याही दोघांना नाही ओळखत, यांनाही नाही ओळखत.
मग म- मतदान करणार की नाही?
बघू, नोटा आहेच.
म्हणजे दोघांबद्दल पण तुम्हाला नाराजी आहे.
काहीच मत नाही त्यांच्याबद्दल, माहीतच नाही ना त्यांच्याबद्दल.
मग हे असं शेवटच्या टप्प्यात इतके नवीन उमेदवार देणं हे चुकीचं असं वाटतं तुम्हाला?
बरं, हां, म्हणजे जेही देत असेल कदाचित ते पहिले आले असते, आपल्याला तर माहीत तरी असतं. म्हणजे ते डायरेक्ट इलेक्शनच्या वेळेस जर येत आहे आणि आपल्याला माहीतच नाही त्यांच्याबद्दल, तर काय वोट करणार? डायरेक्ट नोटा दाबून फ्री होऊन जायचं.
किती वर्ष झालं रामटेकमध्ये? मूळचं रा रामटेक?
नाही नाही, मूळचं नाही आहे, पण आता वीस वर्ष झाले.
काय वाटतं रामटेककडे एकंदर बघून आणि आजूबाजूच्या नागपूर शहराचा विकास किंवा पुणे मुंबईसारख्या शहरांकडे बघून रामटेक कुठे आहे?
म्हणजे सध्या तरी प्रॉब्लेम जातो, म्हणजे खास करून रामटेकचा, की म्हणजे एज्युकेशन जे असेल किंवा जॉबसाठी असेल, काहीच नाही ना. म्हणजे जेही सपोज स्टुडंट आहे, सर्व बाहेरच जात आहे ना. म्हणजे यांच्या दृष्टीने सपोज खासदार म्हणून जर काही काम करत असेल तर काहीच नाही ना मग आपल्याकडे काम.
सगळी गोष्टी झाल्या पाहिजेत असं वाटतं. तुम्ही काय करता?
हेच उमेदवार, म्हणजे मी टीचर आहे पण ट्युशन क्लासेस घेतो आहे असं तेच आहे. म्हणजे सध्या इ- रामटेकमध्ये काही नाही आहे, बाहेर जायची इच्छा नाही, कारण पॅरेंट्स घरी असतात, त्यामुळे दूर जाण्यापेक्षा मग घरी काहीतरी करावं.
आणि मग जेवढं होतंय तेवढ्यावरतीच करायचं.
हां, तेवढं. सपोज हेच उमेदवार जर पहिले असते, म्हणजे काहीतरी थोडंसं काहीतरी त्यांचं माहीत असतं, तर आपण त्यांच्याबद्दल सहानुभूती असते थोडीफार.
त्यामुळे तुम्ही दोन्हीला नाही म्हणून तुम्ही नोटा.
हां, नोटा टाकायचं.
तर म्हणजे जी खरं तर महाराष्ट्रभरात चर्चा या मतदारसंघाची, जसं मी सुरुवातीला पण म्हटले की rashmi barवेंचं जेव्हा नाव समोर आलं तेव्हा किशोर गजभिये जे आहेत त्यांनी बंडखोरी केली, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना उमेदवारी मिळावी, कारण rashmi barve जे आहेत त्या नवख्या उमेदवार होत्या त्याच्यामुळं. आणि raju पारवेंच्या बाबतीत सुद्धा तेच घडताना दिसतं, त्यांनी केलेलं पक्षांतर. एक मिनिट, काय वाटतं तुम्हाला लोकसभेला काय होणार आता रामटेकमध्ये?
लोकसभेला आता raju parve आहे.
तुमच्या गळ्यात महायुतीचाच पट्टा आहे, सभेवर आला, सभा मध्येच का सोडून आला?
हो. नाही, इथे थोडासा भेट आहे एका म्हणजे नातेवाईकडे येऊन जातो.
काय चांगलं चाललंय का वातावरण?
हो, वातावरण म्हणजे भाजपा युती म्हणजे शिवसेना यांचा थोडा माहोल वाटतंय.
पण ते raju parve दुसऱ्या पक्षात होते,
हो, काँग्रेस आधी काँग्रेसला होते ना ते.
मग काय ह्यांना मत दिलं त्यांना मत दिलं, काँग्रेसच्याच माणसाला दिल्यासारखं आहे
पण आता ते भाजपामध्ये येऊन शनी ते शिवसेनेत.
शिवसेनेत.
आले आहे तर त्यांना मदत करायलाच लागेल.
बरं बरं, चला आपण आणखी काही लोक ह्या साईडला आधी आपण जाऊयात आणि मग त्या साईडला जाऊयात. इकडं बघूयात, इकडं पण बरेच लोक दिसतात, त्यांच्याशी बोलूयात आपण. या साईडला जरा थोडेसे सिनियर लोक दिसतात, त्यांचं काय म्हणणं आहे बघूयात. काका, काय वाटतं, रामटेक लोकसभेची तीन दिवसांनी इलेक्शन आहे, काय होणार इलेक्शनमध्ये?
का होणार आहे? काँग्रेस सोडून कोणालाही द्यायचं.
काँग्रेस सोडून द्यायचं.
हा, काँग्रेसनं जीवनच बरबाद केलं, काँग्रेसला नाही द्यायचं.
मग आता हे जे raju parve आहेत त्यांच्याविषयी काय वाटतं?
नाही, त्यांना देऊन म्हणा, पण काँग्रेसला नाही. त्यांना
काँग्रेसवर का राग आहे?
काँग्रेस हत्यारा पार्टी आहे, खुनी पार्टी आहे ते.
काय कुणी पार्टी आहे? कशा का म्हणता असं?
आमच्या मुलाचा मर्डर झाला तर कोणी न्याय नाही भेटला आम्हाला.
तुमच्या मुलाचा मर्डर झाला म्हणजे काय झालं?
घरून घेऊन गेले होते तिकड, भंडारा जिल्ह्यात लाश भेटली, लावारिसमध्ये दफनावून टाकले. काँग्रेसच्या तेव्हा जमाना तर नऊची गोष्ट आहे. हे काँग्रेस हत्यारा पार्टी आहे.
तुम्हाला असं तुम्हाला असं वाटतं त्या पक्षामुळे झालं?
हम्म, का काही नाही, सर्व दाबले.
पोलिसांनी तपास केला का कशासाठी झालं का?
काँग्रेसची सरकार होती का नाही नऊ नऊ साली.
किती साली? मग त्याच्यानंतर आता भाजपचं सरकार आल्यानंतर काय त्याच्यामध्ये झालं?
हे तो चांगले आहे म्हणा. याच्या अगोदरही आम्ही लहान होतो तो काही मध्य प्रदेशहून खास प्यासाठी काही अनाज आणत होतो, गहू तांदूळ. तो जो पोलीसवाले मारत होते आमचे आईबापाले. म्हणजे काँग्रेस पार्टीनं खूप गरिबावर अत्याचार केला आहे. काँग्रेस पार्टी म्हणजे खुनी पार्टी आहे, काही मतलब नाही आहे. जीवन ख बरबाद केलं. एकच मुलगा होता आमचा, आम्हाला न्याय नाही भेटला.
पण पण तुम तुमच्या मुलाचा जो काही मर्डर झाला त्याचा दोष तुम्ही म्हणजे काँग्रेसनी त्याचा तपास नाही केला म्हणून
तपासणी नाही, काँग्रेसच्या लोकांना ते केस दाबली असं.
त्यांचा त्यात संबंध होता.
हां, त्या आम्ही लढण्यात राहिलो, त्यांना त्या लीडरला धरला, केस दाबली. काँग्रेस म्हणजे सोडून काही कोणालाही दिला चालते. आमची कोणी गरिबाची नाही ऐकत कोणी. मोठ्या लोकांचं काही झालं तो पटकन गाड्या गोड्या.
तर काही लोकांचा पर्सनल ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी सुद्धा म्हणजे त्यांनी रिलेट केलेल्या काँग्रेसशी, ही त्यांची पर्सनल गोष्ट आहे. इथं या साईडला आता काही लोक आहेत, आपण इथं ॲक्च्युली ते कामात आहेत त्याच्यामुळे आपण जरा तिकडं जाऊयात. तिकडं कोण काय बोलतंय का जरा बघूयात आपण. चला, छोटंसं मार्केट आहे त्यामुळं छोटी छोटी दुकानं आहेत आणि मला चांगली गोष्ट अशी वाटते की लोक बोलतायत, त्यांची मतं खूप चांगल्या पद्धतीनं मांडतात. आपण बघूयात दुकानदार काका बोलतात का ते. आता लोकसभेची निवडणूक आहे दोन तीन दिवसांमध्ये, काय एकंदर रामटेकचं लोकसभेचं वार आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
रामटेकला तर एकच आहे ना, शिवसेना.
गेली दहा वर्ष झालं शिवसेनाचे
हो, आताही शिवसेना येणार आहे.
आणि आता ते कृपाल तुमाने जे होते त्यांचं तर तिकीट कट झालंय.
हो, त्यां
काय वाटतं का कट झालं त्यांचं तिकीट?
तिकीट त्यांचं त्यांच्या का कामामुळं कट नाही झालेलं आहे. ते आता लोकाला चेंजेस पाहिजे होते म्हणून तिकीट कट झालेलं आहे आणि त्यांना आणून ठेवलेलं आहे.
बर, पण आता हा काँग्रेसचाच माणूस आला ना,
नाही नाही, काँग्रेसचा माणूस नाही आहे.
raju parve.
काँग्रेसचा माणूस नाही हा, पहिले बी जे पीमध्ये होता. पहिले बी जे पीमध्ये होता.
हा,
बी जे पीमधून त्याला तिकीट आमदारची नाही भेटली होती म्हणून तो काँग्रेसमध्ये गेला होता.
म्हणजे हे उड्या मारण्यात झालं की इकडून तिकडं.
नाही नाही, तर उड्या मारणार झालं मॅडम, ते ते असं झालं की तिकीट नाही भेटली होती त्या त्यामुळे तो काँग्रेसमध्ये गेला. त्याला तो विजे काँग्रेसमध्ये गेला तरी हां जिंकला. त्यानंतर तो बी जे पीमधून आता काँग्रेसमधून बी जे पीमध्ये आला. बी जे पीमधूनच शिवसेनेत आला. शिवसेनेत आला तरी तो जिंकणार आहे.
आता ते परत बीजेपीत जातील म्हणतात ते raju parve.
कोण कसं जाणार आहे बी जे पीमध्ये?
ते लोक असं म्हणतात काय काय की त्यांना फडणवीसांनी शिंदे गटात पाठवले, तुमचेच रामटेकचे लोक म्हणतात की आता परत ते बीजेपीत जाणार.
कसे जाणार आहे तर तुम्हालाही माहीत आहे.
नाही नाही, ह्या निवडणुकीनंतर परत
विजय जेव्हा पण तेव्हा सिम्बॉल आहे, जेव्हा ते खासदार आहे, ते शिवसेनाचे राहणार, कसे बी जे पीचे राहणार आहे?
परत जातील की पुढच्या टर्मला.
पुढच्या टर्मला शिवसेना तिकीट आम्ही आता नाही दिली तेव्हा तेव्हा कसं बनणार त्यांना?
तुम्ही राजू पारवेचे प्युअर फॅन दिसताय.
नाही नाही, फॅनचं नाही आहे असं नाही काँग्रेस म्हणून, पण काँग्रेसचं कोणतं काम केलं मला सांगा. रामटेकला परिक्षेत्र घोषित केला, पहिले काँग्रेस सरकार होती, परिक्षेत्र घोषित कुठं आता आहे नाही ना. परिक्षेत्र घोषित केला, दहा पंधरा किलोमीटर दूर पूर्ण फॅक्टरी उघडा लागते पर्यटन शोध घोषित केल्यानंतर. आता कुठं बघा, ते तेव्हा नाही केलं असतं पर्यटन क्षेत्र, आणि जे आता सुलक्ष्मी मिल गेलेली आहे ते पहिलीच असती तर लोकांना रोजगार भेटला असतं ना. ते पॉलिटिक्समुळे कुठं गेलं, ते पूर्ण बाहेर गेले. सूर्यअंबा गेली, सूर्यलक्ष्मी गेली, मोदाला ते एन टी पी सी गेली, त्याच्या पहिले ते सिमेंट फॅक्टरी आली तीही तिकडे गेली. कायसाठी गेली? फक्त हे आपलं उल्लूसिद्धी करण्यासाठी. इसके लिए गई हो.
मोदी सरकारबद्दल काय वाटतं?
मोदी तर वन मॅन शो आहे.
मोदी मोदी खूप आवडतात.
नाही नाही, आवडतच नाही, पण वन मॅन शो आहे ना, सर्व केलं ना त्याने. त्याच्या मागे कोणी नाही, पुढे कोणी नाही. मोदी नंतर योगी.
घराणेशाही नाही,
<laughs> घराणे जाई नाही,
मोदी नंतर योगी.
योगी येणारच आहे.
अमित शहाचं काय?
अमित शहा आहे ना, अमित शहा अमित शहा आहे, तो नाही येणार, हे गोष्ट पक्की. मोदी नंतर योगी आहे ही गोष्ट पक्की, असं आहे ना.
तर आपण बघूया आता इथं कुठं अजून आजूबाजूला आणखी काही महिला दिसतात का ते बघूयात आपण, कारण बरीच पुरुष मंडळीच मला इकडे दिसत आहेत सगळी. ॲक्च्युली सध्या थोडी संध्याकाळची वेळ असल्यामुळं जरा आणखी एका दुकानात आपण जरा बघूयात कोण बोलतंय. तुमचं सगळं हे कडधान्य धान्य ह्यांचं दिसतंय सगळं. काय वातावरण काय आहे रामटेक लोकसभेचं? काय वाटतं रामटेक लोकसभेत काय होणार आहे?
आपण कोणते कोणते याचं कोणते कोणते कुठले कोण कोणते याचे आपण?
हे बोल भिडू नावाचं आमचं यूट्यूब चॅनल आहे.
अच्छा, यूट्यूब चॅनल आहे का?
न्यूज आम्ही कव्हर करायला आलोय अख्खी ramtek lok sabha.
अच्छा. आता काय, आता प्रत्येक दो दोघाची माहोल आहे थोडासा बी आपला धनुष्यबाण आणि पंजाचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आता एरिया थोडासा रामटेक एरिया आणि तो उमरेड, उमरेडमध्ये थोडंसं यांचं चांगलं आहे पंजाचं.
हम्म. कोणाचा हाताच्या पंजाचा?
हां,
बर.
आणि बाकी एरियामध्ये त्याचं कामठी म्हटलं, हिंगणा म्हटलं, याच्यामध्ये ते बी जे पी म्हणजे धनुष्यबाणाचं आहे.
हम्म.
पण आजकाल तर मोदीच्या लहरमुळे धनुष्यबाणाचे चान्सेस जास्त आहे.
आता परत परत मोदींची लहर चालेल असं वाटतं, म्हणजे दहा वर्षानंतर पण.
नाही, पण आता थोडी लढाई जास्त आहे.
हम्म, हम्म.
आता पहिले वन साईड होतं, आता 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 कॉमन आलं ते.
पण रा रामटेकचे म्हणजे प्रश्न जे आहेत, म्हणजे तुमचं दुकान वगैरे, तुम्हाला तुम्ही मोदी सरकारवर खुश आहात का? जे सतत म्हणजे व्यापार, छोटे व्यापारी असतात त्यांच्या बऱ्याच तक्रारी असतात की आम्हाला काही मोदी सरकारचा लाभ मिळत नाही योजनांचा.
छोटे व्यापारी खुश नाही.
तुम्हाला काय वाटतं, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत जे सरकारपर्यंत पोहोचत नाहीत?
प्रॉब्लेम्स म्हणजे आता धंदे आता मोठे मोठे मॉल झाले, मोठे मोठे हे झाले, त्याच्यामुळे आणि किमती खूप वाढून गेल्या आहे. त्याच्यामुळे ग्राहकाला इथे तो संतोष नाही वाटत. त्या बेरोजगारीमुळे लोकांना काम नाही, त्याच्यामुळे लोकांना असंच चाललं आहे लोकांचं.
तरी सुद्धा लोक मोदी मोदी म्हणजे तुम्ही तुमच्या सुद्धा बोलण्यात असं आलं ना की मोदींची लाट आहे त्याच्यामुळं त्यांना मतदान करू शकतात.
मोदी लाट असल्यामुळे आता त्यांनी जे कामाला खूप वेग हे काम म्हणजे काँग्रेसच्या काळातलं जे काम होतं ते जरा स्टॉप होतं, त्याला गती आणून त्यांनी खूप स्पीडनी वाढवलं आहे. त्यामुळे हे नळ योजना, उज्ज्वला योजना, हे म्हणजे हे शौचालय, घरकुल, ह्या सर्व वाढल्या आहे ना भरपूर. त्यामुळे लोकांना जे मिळालं, गरीब लोकांना तेच पाहिजे ना, सुखसोयी पाहिजे, तर सुखसोयी लोकांना मिळालं, त्यामुळे गरीब लोक खुश आहे. पण धंदेवाल्यामध्ये तेवढं चान्सेस नाही, धंदेवाले धंदे खराब झाले. पण
बाबा तुम्हाला काय वाटतं, काय हं?
आम्हाला काय नाही वाटत, आम्हाला काय नाही वाटत.
लोकसभेत, रामटेक लोकसभेत कोण येईल?
आता कोण येतो काय सांगणार आहे आता माणसाला, पण सर्वांची आपली आपली ओळख असते का.
हां. तरी पण भाजप मोठं दिसतंय का काँग्रेस?
नाही, आम्ही काँग्रेसवाले आहोत.
काँग्रेसवाले. काँग्रेस क- म्हणजे मला वाटतं की हा चौदा आणि एकोणीस सोडलं तर आधी इथं बऱ्यापैकी काँग्रेसच होती, पण गेली दहा वर्ष नाही काँग्रेस इथं.
ते काय झालं आता, लोकांना काहीतरी चेंज पाहिजे ना, म्हणून ते दिलं.
हम्म.
आता असं आहे लोकाला आता ते मागा पाच तांदूळ साडेसहा रुपये किलो, चण्याची डाळ ऐंशी रुपये किलो, काय खाणार गरीब माणसं का?
महाग झालं सगळं.
हां, आता गहू पा तीस रुपये बत्तीस रुपये किलो का. म्हणजे तुम्ही फुकटात लोकाला अनाज वाटून राहिले आणि आमच्या म्हणजे लहान माणसाला त्रास होऊन राहिला सर्व. आहे का नाही? खरं आहे खोटं आहे?
गरीब माणसापेक्षा मिडल क्लास त्रासात आहे.
आमच्या घरी एक.
कारण की गरीब माणसाला फ्रीमध्ये भेटत आहे अन्नधान्य, ते ते विकतात, त्याच्यानी पैसे येतात, त्याच्यानी ते आपलं घर चालवतात. त्यांचे काही म्हणजे जे वॉन्ट्स आहे ते कमी आहे.
निराधाराचे निराधाराचे पैसे
आणि मिडल क्लास कसं कमवते, रोज खाते, सर्व विकत घेतो, त्याला ते महाग पडते, त्याला ते ॲडजस्टच नाही होत.
म्हणजे अ, ह्याला रेवडी कल्चर म्हणतात, जे फ्रीमध्ये देणं आहे ते, ते तुम्हाला काय वाटतं ते बंद केलं पाहिजे कशा?
ते बंद केलं पाहिजे, त्याच्यानी लोकांना कामं मिळेल. लोक अलाल झाले, मेन म्हणजे आळशी झाले.
ते आळशी झाले, आळशी. ते लोक आळशी झाल्यामुळे काम नाही करत. लोकांना लेबर नाही मिळत ना, लेबरची खूप त्रास आहे लोकांना.
लेबरचा त्रास आहे. लेबरची रोजी चारशे रुपये झाली आहे, सहाशे रुपये म्हणजे आपले जे मिस्त्री लोक आहेत त्यांची सहाशे रोजी. त्यांना काय एक दिवसही काम केलं, दोन दिवस काम केलं ते भरपूर होऊन जाते. ते लोक कामं नाही करत, त्याच्यानी आजकाल बेरोजगारी खूप वाढली आहे. आहे रोजगार पण करायची इच्छा नाही आहे लोकांना. त्याच्यानी गव्हर्मेंटच्या जे स्कीम आहे ते जे फ्रीमध्ये अन्नधान्य वाटते ते बंद केली पाहिजे.
गरिबाच्या प्रत्येक घरात नवरा बायको दोघांनाही मिळतात ना पैसे दीड दीड हजार रुपये महिन्याचे निराधारचे.
फ्रीमधले पैसे
हा, त्यांना तीन हजार मिळतात, ते धान्य फुकट मिळते रोजी. त्यांना वाटतं तेव्हा काम करतात, नाही करत नाही तर करत नाही, म्हणून लेबर काम नाही, आळशी होऊन गेले.
माणसं नाही मिळत आम्हाला काम करायला, कुठून आणणार माणूस?
लेबर मिळत नाही.
नाही मिळत ना. आता बा ते एम पीमध्ये बाराशे रुपये महिना देऊन राहिले लेडीज लोकांना. का काय काम करणार आहेत ते? खरा आहे खोटा सांगा मला. आमच्या घरी आता पाच माणसं आहेत, आम्ही एकटे कमवणारे आहोत. एवढं महाग घेऊन काय काय खाणार आहे, काय करणार?
मेन रिझन आहे आपल्या इकडे खरं म्हटलं तर पॉप्युलेशन मेन कंट्रोल गव्हर्नमेंटनं पहिलेपासून पॉप्युलेशनवर कंट्रोल केलं नाही. आणि आजकाल कसं ॲग्रिकल्चर लँड कमी झाला, उत्पादन कमी आहे, खाणारे वाढले, त्याच्यानी महागाई, त्याच्या तोही एक मुद्दा आहे की त्याच्यानी महागाई वाढलेली आहे, मेन कारण तोही आहे. आणि वरून आता कसं हे ते तर आहे एक कारण महागाई वाढली आणि हा काय नाव आपलं पॉप्युलेशन कंट्रोल नाही केलं ना पहिल्यापासून. तसं मॉमेडन लोकांच्या घरी सहा सहा सात सात ही क्रिकेट टीम नियरली, आणि आपल्या इकडे कसं एकचे दोन तसं आहे ना, त्याच्यानी महागाई वाढली आहे, अशी गोष्ट आहे. आता काय इथं मॅक्झिमम मला वाटते पंजाचे चान्सेस भरपूर आहे, मॅक्झिमम लोक पंजाब.
कारण लोकांमध्ये रोष आहे म्हणून तुम्हाला असं वाटतं का?
हां हां बेसिक बेसिक प्रश्न आहे, त्याच्यानी ते पंजाचे चान्सेस जास्त आहे.
महागाई, बेसिक बेसिक प्रश्न.
हे गव्हर्नमेंट का फ्री देत आहे? आता नवीन अनाऊन्स केला आहे की इलेक्ट्रिसिटी दोनशे अडीचशे युनिट फ्री देणार, सर्वच फ्री देईन तर मग कमवतीन का लोक, कोणतं काम करतात असं आहे ना. ते जे फ्रीवाला आयटम आहे हे बंदच करायला पाहिजे.
लोकांची बुद्धी पासून म्हणजे लोक स्लिम होऊन जाईल एकदम.
कास्तकाराला बारा हजार रुपये सॅलरी देऊन राहिले तुम्ही
<laughs> आता सहा हजार सेंट्रल गव्हर्नमेंट देते, सहा हजार रुपये स्टेट गव्हर्नमेंट देते,
का?
तर अ, या रामटेक लोकसभेमध्ये म्हणजे मगाशी सुद्धा फिरत असताना आणि आत्ता सुद्धा फिरत असताना जो मध्यमवर्गीय लोकांनी किंवा व्यापारी लोकांनी उपस्थित केलेला प्रश्न होता तो म्हणजे रेवडी कल्चरचा, जो आम आदमी पक्षानं सुद्धा फ्री बिजली किंवा या सगळ्या गोष्टींनी राबवला, किंवा मोदी सरकार जे फ्री रेशन किंवा आता राहुल गांधींनी सुद्धा जी घोषणा केली आहे की वर्षाला एक लाख रुपये दिले जाणार, तर हे जे रेवडी कल्चर आहे त्याच्यामुळे लोक आळशी होत आहेत असं या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला लोकांच्या बोलण्यातनं बघायला मिळालं.
बारा हजार. फाईट होईल लोकांमध्ये.
त्यामुळं या गोष्टीवरती विचार होणं निश्चितपणे गरजेचं आहे, कारण याचे पडसाद आपल्याला बघायला मिळतात लोकांमध्ये. बाकी तुम्हाला इथल्या लोकांच्या प्रतिक्रियांबद्दल काय वाटतं ते आम्हाला निश्चितपणे कळवत राहा. अजून कोणकोणत्या विषयांवरती लोकांशी बोललं पाहिजे हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगना सांगा आणि अर्थात बोल भिडू कंटिन्युअसली पाहत राहा, कारण हे सगळे अपडेट्स तुम्हाला बोल भिडूवरती बघायला मिळणार आहेत.